सर, काय सांगणार? आज भारत बंद करण्यात आलेला आहे, काय प्रमुख मागणी आहे?
सुप्रीम कोर्टाने जो
सर, भारत बंद रद्द करण्यात आलेला आहे. आज क्रांती चौक येथे निदर्शन करण्यात आलेलं आहे आणि बंद पुकारलेला आहे. काय नेमकं प्रमुख मागणी आहे आपल्या?
सुप्रीम कोर्टानं जो SC ST वर्गीकरणाचा जो विषय जो निकाल दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये आज भारत बंदचे पुकार सर्व पक्ष संघटनांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये भारतीय क्रांती दल सुद्धा सामील आहे, कारण की SC STचं वर्गीकरण करून अ प्रकाराचं सेक्शन नेमून केलंय, त्याच्यामध्ये SC समाजाचं नुकसान होणार आहे. त्याच्यामध्ये RSSने आणि मनुवाद्याच्या सरकारने हे SC STचं वर्गीकरण करण्यासाठी हा निर्णय दिला आहे. परंतु सुप्रीम कोर्टाला काही अधिकार नसताना हा निर्णय दिला आहे. हा अधिकार सर्व संसदेला आहे, परंतु हेतुपुरस्सर SC STचं खच्चीकरण करण्यासाठी व याला शिक्षणापासून आणि सर्व सुविधापासून वंचित ठेवण्यासाठी या सरकारनं SC STचं हे निकाल दिलेला आहे.
नरेंद्र मोदी सरकार तर सगळ्यांना सांगतात सबका विकास सबका साथ, यामध्ये केंद्र सरकारचा किती हस्तक्षेप झालेला आहे?
याच्यामध्ये केंद्र सरकारचा संपूर्ण हस्तक्षेप आहे, कारण की जेव्हापासून 10 वर्षापासून केंद्र सरकारमध्ये बीजेपी सेनेचं सरकार आलेलं आहे, या मनुवाद्याचं सरकार आलेलं आहे, तेव्हापासून SC STचं आणि OBCचं सगळं खच्चीकरण हे सरकार करत आहे. याच्यामध्ये सर्व भारतीय वासियाला पुढे चालून त्रास होणार आहे. यांचे मुलं बाळं वगैरे शिकता येणार नाही, असं हे विधेयक यांनी आणलेलं आहे. या विधेयकचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भारतीय क्रांती दलाच्या मध्ये भारत बंद मध्ये आम्ही सर्व सामील होतो आणि यांचा निषेध करतो. भारतीय क्रांती दल राष्ट्रीय अध्यक्ष भाई शैलेंद्र मिसाळ, माझ्यासोबत जिल्हाध्यक्ष सय्यद अहमद, जिल्हाध्यक्ष राजभाऊ त्रिभुवन, नजीर भाई, शफीक भाई, राजेश नावकर, गणेश टिंबोरे, आम्ही सर्व आज मान्यवर या बंदमध्ये सामील झालेलो आहोत.